नाथ बाबा आपली कोणती स्वप्ने पूर्ण करतात? आदेश. नाथांचा आदेश घेतल्याशिवाय कोणतीही सुरुवात पूर्ण होत नाही, कारण जिथे नाथांचं नाव घेतलं जातं तिथं अशक्य हे शब्द अस्तित्वातच नसतात. भाग क्रमांक पहिला, भक्ताच्या स्वप्नाची सुरुवात. एका गावामध्ये रामू नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. त्याचं एक स्वप्न होतं, स्वतःचं घर बांधायचं, मुलांना शिक्षण द्यायचं आणि आईला सुख द्यायचं. पण कितीही मेहनत केली तरी काही ना काही अडथळा यायचा. मन निराश झालं होतं. एके दिवशी तो थकून एका जुन्या मंदिरामध्ये बसला. ते मंदिर होतं नाथ बाबांचं. त्याने पहिल्यांदा आदेश असा शब्द ऐकला आणि त्याच्या मनात एक शांती उतरली. भाग क्रमांक दुसरा, नाथांची भेट आणि मार्गदर्शन. रात्र झाली होती, तो झोपेतच होता आणि स्वप्नात एक तेजस्वी दिव्य पुरुष त्याला म्हणाले, रामू, विश्वास ठेवा, नाथांचे भक्त कधी एकटा राहत नाही. तुम्ही जेथे अडथळा आहे तेथे मी तुमचं पाऊल धरतो. हे ऐकून तो घाबरून उठला, पण मनात शांतता होती. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा मंदिरामध्ये गेला आणि नाथांच्या चरणी बसला. तेव्हा एक वृद्ध साधू म्हणाले, बाळा, नाथ केवळ स्वप्न दाखवत नाही, ते ती पूर्ण करतात, पण शुद्ध भक्ती, संयम आणि सेवा याची परीक्षा घेतात. भाग क्रमांक तिसरा, स्वप्नपूर्तीचे मार्ग. नाथबाबांच्या आपल्या भक्ताची स्वप्न तीन मार्गांनी पूर्ण करतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, नाथ बाबा जे आहे ते आपल्या भक्ताचे जे काही स्वप्न आहे ते तीन प्रकारे पूर्ण करतात. व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. पुढचे तीन स्वप्न तुम्ही नक्की बघा, पुढचे तीन मार्ग तुम्ही नक्की बघा. तुमचं जर स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे असेल तर हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, पुढे नक्की तुम्ही पाहत चला. नाथ बाबा आपल्या भक्तांची स्वप्ने तीन मार्गाने पूर्ण करतात. त्यातील पहिला मार्ग आहे सेवेचा मार्ग. जो नाथांना रोज साधी सेवा करतो, दीप लावतो, भस्म लावतो, आदेश नाथ, नाथ महाराज की जय म्हणतो, त्याच्या आयुष्यामध्ये नाथ स्वतः मार्ग उघडतात. कधी एखादा अडकलेला व्यवहार सुटतो, कधी नोकरी मिळते, कधी आजार दूर होतो. हे नाथांचं आशीर्वादाचं चमत्कार असतं. या ठिकाणी बघू शकता, पहिला महत्त्वाचा मार्ग आहे तुमचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी. नाथ बाबांनी या ठिकाणी तीन मार्ग सांगितले. त्यातील पहिला मार्ग या ठिकाणी खूप इम्पॉर्टंट, खूप महत्त्वाचा यांनी सांगितलंय की सेवेचा मार्ग. तुम्ही नाथ बाबांचं नामस्मरण केलं, ओम नमो नवनाथाय नमः, ओम चैतन्य कानिफनाथाय नमः, ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः, अशा प्रकारचे मंत्र जाप तुम्ही करत राहिले तर नाथांची जेवढी सेवा तुम्ही करता, सेवेचा मार्ग हा खूप महत्त्वाचा मार्ग आहे. म्हणून या मार्गाला क्रमांक 1 असं नाथांनी या ठिकाणी नाव दिलं आहे. तर पहिला इम्पॉर्टंट मार्ग आहे तुमचा सेवेचा मार्ग. दुसरा या ठिकाणी आहे श्रद्धेचा मार्ग. नाथ भक्तांची श्रद्धा पाहता जर तुमचं मन निखळ आणि पवित्र असेल तर तुमचं स्वप्न वेळेपूर्वीच पूर्ण होतं. नाथबाबा सांगतात, मन शुद्ध असेल तर शब्द आदेश बनतो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दुसरा मार्ग या ठिकाणी सांगितलंय श्रद्धेचा मार्ग. खूप इम्पॉर्टंट मार्ग आहे, खूप महत्त्वाचा मार्ग या ठिकाणी नाथबाबांनी सांगितलंय. तुमचं मन जर निर्मळ असेल, मन जर शुद्ध असेल तर शब्द पण आदेश शब्दच बनू शकतो. शब्दच आदेश या ठिकाणी बनतो. या ठिकाणी सांगितलंय नाथबाबांनी. त्या या ठिकाणी बघा, तर तुम्ही खूप महत्त्वाचा या ठिकाणी आदेश दिलेला आहे. नाथबाबांनी आपल्याला मार्ग सांगितलेला आहे, आदेश दिलेला आहे आणि या श्रद्धेचा मार्ग तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा मार्ग आहे असं नाथबाबांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर दुसरा महत्त्वाचा या ठिकाणी जो मार्ग आहे तो श्रद्धेचा मार्ग या ठिकाणी आहे. नाथबाबांचा स्वप्नपूर्तीचा तिसरा मार्ग संकल्पनाचा मार्ग. जो भक्त नाथांच्या मनात ठरवतो, माझं हे काम नाथ पूर्ण करतील, तो भक्त निश्चयाने पुढे जातो आणि त्याच्या प्रयत्नांमध्ये नाथांची शक्ती उतरते. म्हणूनच म्हणतात, नाथांच्या संकल्पनाशिवाय पानही हलत नाही. या ठिकाणी बघू शकता की संकल्पनाचा मार्ग किंवा संकल्पाचा मार्ग या ठिकाणी खूप महत्त्वाचा मार्ग या ठिकाणी सांगितलेला आहे नाथबाबांनी. खूप इम्पॉर्टंट मार्ग या ठिकाणी सांगितलेला आहे की स्वप्नपूर्तीचा मार्ग या ठिकाणी तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तुम्हाला तर तिसरा आहे संकल्पनाचा मार्ग किंवा संकल्पाचा मार्ग तुम्ही जर अवलंबला तर तुमचं या ठिकाणी नाथबाबांचे जे काही तुमचे स्वप्न आहे ते नाथबाबा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. तर या ठिकाणी तिसरा महत्त्वाचा मार्ग आहे संकल्पाचा मार्ग. तर संकल्पाचा मार्ग तुम्ही अवलंबला तर तुमचे जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होण्यासाठी नाथबाबा तुम्हाला मदत करतील. आणि तुमचे जे प्रयत्न आहे, नाथबाबांची श्रद्धा तर तुम्ही ठेवाच, पण तुम्ही स्वतःचा पण प्रयत्न करत राहा, त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला नक्कीच या ठिकाणी यश मिळेल. तर तीन महत्त्वाचे मार्ग नाथबाबांनी सांगितलेले आहे की तुमचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी हे तीन महत्त्वाचे मार्ग आहे. तर या ठिकाणी पहिला जो मार्ग त्यांनी सांगितला की सेवेचा मार्ग या ठिकाणी त्यांनी सांगितला, दुसरा मार्ग सांगितला श्रद्धेचा मार्ग, तिसरा मार्ग त्यांनी सांगितलाय संकल्पाचा मार्ग. म्हणजे तुमच्या प्रयत्न, तुम्ही प्रयत्न तर करत राहाच, पण नाथबाबांची सेवा पण त्यामध्ये करत राहा, तरच तुमचे जे काय ते स्वप्नपूर्ती तुमची होईल. आणि स्वप्नामध्ये जे पण तुम्ही नोकरी मिळायचे ठरवले असेल, स्वप्नामध्ये काही पण तुमचं जर तुम्ही ठरवलं असेल की ही गोष्ट मला करायची आहे, त्या गोष्टीमध्ये तुम्हाला 100% या ठिकाणी यश मिळेल असे नाथबाबा या ठिकाणी सांगतात. भाग क्रमांक 4, भक्ताचा अनुभव. रामूनेही तोच मार्ग धरला. तो रोज सकाळी नाथ मंदिरात जाऊन म्हणायचा, नाथ बाबा माझ्या कुटुंबाचं स्वप्न तुम्ही पूर्ण करा. त्याने सेवा सुरू केली, नाथांचं नामस्मरण सुरू केलं. हळूहळू परिस्थिती बदलली. त्याला जमीन मिळाली, पीक चांगली झाली आणि त्याचं स्वतःचं घर बांधलं गेलं. तो म्हणायचा, नाथांनी माझं स्वप्न नाही पूर्ण केलं, नाथांनी मला ते स्वप्न पूर्ण करण्याची ताकद दिली. तर या ठिकाणी बघा, नाथांनी माझं स्वप्न पूर्ण नाही केलं तर नाथांनी मला ते स्वप्न पूर्ण करण्याची ताकद या ठिकाणी दिली, असं त्या ठिकाणी त्याचं म्हणणं या ठिकाणी होतं. भाग क्रमांक 5, नाथांची शिकवण. नाथबाबा शिकवतात, स्वप्न बघ पण त्यात मी असू दे, कारण जिथे मी आहे तिथे असंभव काहीही नाही. नाथांच्या कृपेने जो भक्त जगतो त्याचं आयुष्य चमत्काराने भरलेलं असतं. कधी रूपात, कधी स्वप्नात, कधी आवाजामध्ये नाथबाबा आपल्या भक्तांशी संवाद साधतात. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी नाथांनी काय सांगितलेले, स्वप्न बघ पण त्यात मी असू दे, म्हणजे स्वप्न तू बघण्याचा प्रयत्न कर पण त्याच्यामध्ये मला पण ठेव, असं ते सांगतात. कारण जिथे मी आहे ना तिथे असंभव असं काहीही नाही. तर नाथ अशा प्रकारे सांगतात की जिथे मी असतो ना त्या ठिकाणी अशक्य गोष्टी शक्य होतात, अशक्य गोष्टी पण या ठिकाणी शक्य होतात. जिथे नाथबाबांचं नामस्मरण जो व्यक्ती करतो, जो माणूस करतो, तर त्याचे जे स्वप्न जे त्यांनी बघितले आहे त्या ठिकाणी नाथबाबांचा तुम्ही आशीर्वाद घ्या, तुम्ही प्रयत्न करत राहा, त्या गोष्टीमध्ये तुम्हाला यश नक्कीच मिळेल. असंभव गोष्ट पण संभव करण्याची ताकद नाथबाबामध्ये आहे. फक्त स्वतःचे प्रयत्न जे काय प्रामाणिकपणे कर आणि शुद्ध मनाने नाथांचं नाव स्मरण कर, तुझे जे काही स्वप्न आहे ते पूर्ण झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. जर तुमचं एखादं स्वप्न आहे घरच्यांचं, नोकरीचं, यशाचे किंवा शांतीचं, तर ते नाथाच्या चरणी अर्पण करा, सेवा करा, भस्म लावा, विश्वास ठेवा, नाथ बाबा तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण करतील. आदेश नाथ महाराज की जय. अलख निरंजन आदेश. समारोपण. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशाच प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केला की नाथांनी या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 3 उपाय खूप महत्त्वाचे सांगितले. तुम्ही जर एखादं स्वप्न बघत असाल ते पूर्ण करण्यासाठी नाथबाबांचे 3 उपाय खूप महत्त्वाचे आहे. त्याबद्दल मी अलग प्रकारचे या ठिकाणी व्हिडिओ तुम्हाला बनवून बी सोडल आणि हा व्हिडिओ पण खूप महत्त्वाचा आहे. नाथबाबांनी आपल्याला स्वप्नपूर्तीसाठी, स्वप्न पूर्ण करण्यासाठी 3 महत्त्वाचे उपाय सांगितले. एक संकल्पाचा उपाय सांगितला, एक श्रद्धेचा उपाय सांगितला, एक सेवेचा उपाय सांगितला, एक स्वतःमध्ये प्रयत्न करून, स्वतः प्रयत्न करून नाथबाबांची सेवा करण्याचा सुद्धा या ठिकाणी मार्ग मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि नाथबाबांची शिकवण पण खूप महत्त्वाची आहे. कोणतं पण कार्य करण्यासाठी त्यांचं नामस्मरण तुम्ही जर केलं आणि स्वतःचा प्रयत्न जर तुम्ही चालू ठेवलं तर तुमचं अशक्य काम सुद्धा, असंभव काम सुद्धा संभव होण्यासाठी नाथबाबा तुम्हाला 100% या ठिकाणी मदत करतील. त्यामुळे तुम्हाला एखादे स्वप्न बघायचं असेल, तुम्ही स्वप्न बघितलेलं असेल, ते पूर्ण होत नसेल तर या ठिकाणी नाथबाबांचं तुम्ही या ठिकाणी नामस्मरण करा आणि स्वतःचा प्रयत्न प्रामाणिकपणे ठेवा. तुम्हाला त्या असंभव शक्य जे काय, असंभव कार्य जे काय ते संभव होण्यासाठी नाथबाबा 100% तुम्हाला मदत करतील आणि तुमचं कार्य ते पूर्ण होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, मी तुम्हाला जर तुम्ही एखादं स्वप्न बघितलं असेल तर नाथबाबा कशा प्रकारे तुम्हाला मदत करतील याबद्दल सविस्तर व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळं सगळं सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसं वाटलं तुम्हाला नक्की कळवा, कमेंट सेक्शनमध्ये नक्की पाठवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून नाथ संप्रदायाचा प्रसार होण्यासाठी आपल्याला मदत होईल आणि नाथांचं कार्य आपल्याला अटके पार न्यायचं आहे. अटके पार झेंडा नाथांचा आपल्याला न्यायचा आहे. त्याने लोककल्याणासाठी भरपूर सारं काम केलं आहे, भरपूर सारी मेहनत नाथबाबांनी आपल्याला या ठिकाणी केली आहे. त्यांनी या पृथ्वी तलावर भरपूर सारं लोककल्याणाचं काम केलेलं आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून माझा तोच उद्दिष्ट आहे की लोकांपर्यंत माझी सेवा पोहोचावी, नाथबाबांचे कार्य पोहोचावं, यासाठीच हा चॅनल मी बनवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा, शेअर करा जास्तीत जास्त हा व्हिडिओ, जेणेकरून लोकांचं कल्याण होण्यासाठी मदत होईल आणि नाथबाबांचे जे काही विचार आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होईल. ठीक आहे, तर जाताना तुम्हाला एवढं सांगत अलख निरंजन आदेश.